लव जिहादला बळी पडलेल्या ताईला न्याय मिळेल का? जिहाद्यांच्या विरोधात कठोर कारवाई झालीच पाहिजे अशा घोषणा देत राज्यासह संपूर्ण भारत देशात जिहाद्यांकडून निष्पाप लोकांवर होत असलेल्या हल्ल्यांच्या निषेधार्थ आणि हल्ल्यातील पीडितांना लवकरात लवकर न्याय मिळावा यासाठी पतित पावन संघटनेच्या कार्यकर्त्यांनी आंदोलन केलंय.
भगिनीला न्याय. अरे आवाज कोणाचा? अरे आवाज कोणाचा? पाकिस्तानच्या बहिणाला.
पतित पावन संघटना पुणे शहर यांच्या वतीने देशभरात निष्पाप नागरिकांवर होणाऱ्या हल्ल्यांच्या निषेधार्थ आंदोलन करण्यात आले. बालगंधर्व चौकातील झाशीची राणी लक्ष्मीबाई पुतळा येथे हे आंदोलन करण्यात आले. यावेळी पुणे शहराचे पालक शिवाजी चव्हाण, पुणे शहर अध्यक्ष स्वप्नील नाईक, पुणे जिल्हा अध्यक्ष दिनेश भिलारे, माथाडी विभागाचे पुणे शहराचे अध्यक्ष रवी भांडवलकर, व्यापारी आघाडी पुणे अध्यक्ष अक्षय जंबुरे, गुरु कोळी, मिलिंद तिकोने, महेश पाटोळे, यादव पुजारी, ध्रुव जगताप, अशोक परदेशी, मडियप्पा माळी, बाबा मिसाळ, हरी जगधने, दीपक धोत्रे, अमर लष्करे, संजय पिसाळ, संजय वनगे यांच्यासह सर्व सहकारी उपस्थित होते. स्वप्नील नाईक म्हणाले, पुण्यासह संपूर्ण भारतामध्ये जिहाद्यांनी लव जिहाद, गोरक्षकांचा बळी घेणे हा जो उच्छाद मांडला आहे त्याविरोधात पतित पावन संघटना पुणे शहरातर्फे निषेध आंदोलन करण्यात आले. जिहाद्यांच्या विरोधात कठोर कारवाई करावी अशी मागणी पतित पावन संघटनेची आहे. या हल्ल्यांचा निषेध म्हणून यावेळी जिहाद्यांचे प्रतिकात्मक पोस्टर जाळण्यात आले.
तुम्ही बघितलं सोशल मीडियाच्या माध्यमातून आणि वास्तविक पाहता पुण्यासह अन्य स्वतंत्र भारतामध्ये जिहादींच्या ज्या काही कारवाया चालल्या आहेत, जो काही उच्छाद मांडलाय त्याच्या विरोधात आज पतित पावननी निषेध नोंदवलेला आहे. ह्या जिहाद्यांच्या विरोधात कठोर कारवाई करावी आणि त्यांच्या विरोधात कायदा करावा अशी मागणी आज पतित पावनतर्फे आहे. आणि त्यासाठी आज आम्ही पतित पावनने जिहाद यांचा प्रतिकात्मक एक असं पोस्टर जाळलेला आहे, त्याचा आम्ही निषेध करत आहोत.
आज या ठिकाणी पतित पावन संघटना पुणे शहरातर्फे जिहादी वृत्तीने होणाऱ्या महिलांच्या, मुलींच्या जे काय कत्तल आहेत किंवा जे काय आत्ता ज्या काय घटना घडतात त्याचा निषेध करण्यात आला. भविष्यात अशा काही गोष्टी घडल्या तर जशास तसं उत्तर देण्याची आता इथनं पुढे आम्ही पण सुद्धा तयारी ठेवणार आहे.